नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण कैरीच्या दोन प्रकारच्या अशा चटपटीत आणि टेस्टी आणि अगदी सर्वांना आवडतील अशा दोन रेसिपीज बघणार आहोत. तर सर्वात पहिली रेसिपी आहे तर ते आपण कैरीची चटणी बनवणार आहोत. अगदी झटपट आहे, अगदी दोन ते तीन मिनिटमध्येच तयार होते. अगदी जेवणाच्या वेळेला, दुपारच्या वेळेला बनवली तरी पण चालू शकते. तर अतिशय टेस्टी आणि झटपट होणारी अशी रेसिपी आहे. तर त्यासाठी मी सर्वात आधी कैरी खिसून घेतली आहे. त्याची वरची जी साल आहे तर ती काढून कैरी जी आहे तर ती खिसून घेतली आहे. आणि त्याच्यानंतर त्यामध्ये आपल्याला अगदी चवीपुरतं मीठ टाकायचं आहे थोडंसं. आणि त्याच्यानंतर तर ही कैरी जी आहे ती खूप जास्त आंबट नाही आहे. तर त्याच्यानंतर लाल तिखट आहे. तिखट आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाण करू शकतो. तर मी दोन चमचे साधारणतः लाल तिखट आहे, म्हणजे मिरची पावडर ती टाकलेली आहे. आणि त्याच्यानंतर गूळ आहे खिसलेला, किंवा गूळ पावडर पण वापरली तरी पण चालेल. तर तोही आपण आपल्या आवडीनुसार ॲड करू शकतो. त्याच्यानंतर शेंगदाण्याचं कूट आहे. तर शे भाजलेले शेंगदाणे होते त्याचं कूट केलेलं आहे, तर ते टाकलेलं आहे. साधारणतः एक दोन चमचे टाकलेलं आहे. आणि त्याच्यानंतर हे सर्व जे मसाले आहेत कोरडे तर ते त्या कैरी जी किसलेली आहे तर त्यामध्ये मिक्स करायचं आहे. थोडीशी हळद टाकली आहे आणि जिरे पावडर आहे. तर आपल्याला हे सर्व जे आहेत तर ते कोरडे मसाले आहेत तर ते छान एकत्र चमच्याने मिक्स करून घ्यायचे आहेत. तर आपल्याला ही चटणी परतायची वगैरे नाही, याच्यावरून आपण फोडणी टाकणार आहोत. त्यामुळे अगदी झटपट होते, अगदी कमीत कमी वेळात होते. गूळ पण आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. जर कै कैरी थोडीशी आंबट असेल तर थोडा गूळ आणखी वापरला तरी पण चालेल. तर साधारणतः एक दोन चमचे इतकं गूळ पावडर होती, किसलेला गूळ होता तर तो वापरलेला आहे मी. आणि हे सर्व जे मसाले आहेत तर ते छान कैरीचे जे किसलेले आहेत तर त्यामध्ये अगदी छान मिक्स करून घेतलेलं आहे, एकत्र करून घेतलं आहे. त्यानंतर तेल मी तडका पात्र आहे त्याच्यामध्ये गरम करून घेतलं आहे छान. त्यानंतर त्यामध्ये एक चमचाभर मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकलं आहे आणि हिंग आहे चिमूटभर आणि कोथिंबीर. तर कोथिंबीर आपण फोडणीमध्ये टाकल्यामुळे त्याची टेस्ट खूप छान येते फोडणीची. तुम्ही डायरेक्टली त्याच्यामध्ये कोथिंबीर चिरून ॲड केली तरी पण चालेल. तर फोडणी आपण वरून टाकलेली आहे आणि आता हे छान आपल्याला चमच्याने परत ती फोडणी सर्व चटणीमध्ये छान एकत्र मिक्स करून घ्यायची आहे. अगदी चटपटी, टेस्टी आणि अगदी दोनच मिनिटात तयार होणारी, आपल्याला जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी पण आपण ही बनवू शकतो. अशी चटपटीत अशी कैरीची जी चटणी आहे झटपट तयार आहे. थोडीशी कोथिंबीर मी वरून टाकली आहे आणि खाण्यासाठी तयार आहे कैरीची चटणी. तर ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, अतिशय टेस्टी लागते आणि चटपटीत अशी रेसिपी आहे. तर त्याच्यानंतर आपण बनवणार आहोत कैरीचं सरबत आहे. खूप छान टेस्टी, चटपटीत आणि थंडगार असं उन्हाळ्यासाठी आपण हे सरबत बनवू शकतो. तर सर्वात आधी कैरी आहे तर त्याची आपल्याला साल काढून घ्यायचे. तर जो वरचा देठाचा भाग आहे तर तो सुरीने मी कट करणार आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला जे स्लायसर आहे त्याने आपल्याला त्याची कैरीची साल आहे तर ती काढून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर त्याचे सुरीने आपल्याला छोट्या आकाराचे तुकडे करायचे आहेत. तर आपण खिसून घेतलं तरी पण चालेल. तर याचे मी तुकडे करून घेतले आपल्याला आणि हे नंतर आपल्याला मिक्सरमधून बारीक वाटायचं आहे. तर तुम्ही बघू शकता त्याचे मध्ये एक भाग करून आपल्याला ते बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. तर संपूर्ण कैरी नाही वापरली मी, दोन्हीकडचेच भाग असे कट करून घेतलेत आणि ते बारीक चिरून घेतलेले आहेत. तर अतिशय चटपटीत आहे, टेस्टी आहे हा सरबत. ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि अगदी एखाद्या मिनिटमध्येच आपली ही रेसिपी तयार होते. तर कैरीचे तुकडे आहेत तर ते कट करून झालेले आहेत, तर ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि त्याच्यानंतर त्यामध्ये पुदिन्याची पानं आहेत तर ती घेतली आहेत मी, एक वीस पंचवीस पानं आहेत. आणि त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ आहे, सैंधव मीठ आहे हे. आणि अगदी थोडंसं चटपटीत होण्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये काळं मीठ पण वापरायचं आहे, अगदी ऑप्शनल आहे. जितकं आपल्याला सरबताची टेस्ट चटपटीत आणि छान अशी हवी आहे तर त्याप्रमाणे आपण त्याचे जे मसाले आहेत तर याच्यामध्ये चाट मसाला पण आपण चटपटीत होण्यासाठी टाकू शकतो. तर काळं मीठ टाकल्यानंतर साखर टाकली आहे मी, साधारणतः एक दोन चमचे ते तीन चमचे साखर टाकणार आहे. आणि हे सर्व आहेत तर ते आपल्याला छान मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. तर बर्फाचे तुकडे टाकले दोन तीन आणि हे मिक्सरमध्ये वाटून घेऊन आपल्याला एका पातेल्यावर गाळणी ठेवून त्याच्यामध्ये हे जे सरबत आहे तर ते गाळून घ्यायचं आहे. आणि जे मिक्सरचं भांडं आहे याच्यामध्ये थोडंसं परत मी पाणी ॲड करून ते विसळून घेणार आहे भांडं पण, आणि थंड पाणीच वापरणार आहे मी याच्यासाठी सरबतासाठी. आणि ते जे पाणी आहे ते परत त्याच चाळणीमध्ये टाकून आपल्याला हे जे मिश्रण आहे तर ते चमच्याने मिक्स करून आपल्याला ते छान गाळून घ्यायचं आहे. जे तुकडे राहिलेले असतील किंवा जी पानं राहिलेली असेल, अगदी बारीक नाही वाटलं गेलेलं, तर ते त्या गाळणीवर राहील. आणि त्याच्यानंतर त्यामध्ये आपल्याला टेस्ट करून जितकं आवश्यक असेल तितकं थंड पाणी वापरायचं आहे.
तर अगदी झटपट टेस्टी आणि थंडगार असं कैरीचं सरबत आहे तर तेही तयार आहे. याच्यामध्ये चाट मसाला टाकला तर त्यांची त्याची जी चव आहे तर ती अतिशय छान लागते. तर आजच्या या दोन्ही कैरीच्या झटपट अगदी दोन मिनटात होणाऱ्या रेसिपीज तयार आहेत. रेसिपी आवडल्या असतील तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तनुजाज रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या रे रेसिपीज आहेत तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. धन्यवाद.